आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लॉकडाऊन नंतर केंद्र सरकारनं ज्येष्ठ नागरिकांच्या रेल्वे प्रवासातील सवलती काढून घेतल्यात. अद्यापर्यंत या सवलती देण्यात सरकारला अपयश आलंय. सरकारच्या भ्रष्टाचाराविरोधी विश्वासघाताविरोधात आपली नैतिकतेची लढाई आहे, असं प्रतिपादन जेजुरी येथे खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. जेजुरी येथील जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त गरजू 100 महिलांना साडी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते महिलांना साडी वाटप करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळा या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल जेजुरी जिजामाता विद्यालयाचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात जीवन विद्या मिशनच्या विद्युलता केदार यांचं व्याख्यान झालं. यावेळी खासदार सुप्रिया सुळे बोलताना पुढे म्हणाल्या की ज्येष्ठ नागरिक रेल्वे सवलतीबाबत वंचित आहेत. केंद्र शासन रेल्वे तोट्यात आहे असं सांगते, मात्र बुलेट ट्रेन, वंदे भारत ट्रेनवर प्रचंड खर्च करत आहे. काही भागात वंदे भारत रेल्वेत केवळ 40 ते 50 प्रवासी असतात. या रेल्वेपेक्षा गरीब रथ महत्त्वाची आहे. सरकारनं उद्योजकांचं 10 लाख कोटी रुपये कर्ज माफ केलं, सर्वसामान्य जनतेचं काय? हे सरकार गरीब, शेतकरी, महिला आणि ज्येष्ठांच्या विरोधात आहे. तीर्थक्षेत्र जेजुरी विकास आराखडा हा सुमारे 350 कोटींचा आहे. हा विकास आराखडा महाविकास आघाडीनं मंजूर केला, मात्र श्रेयवाद दुसरे घेत आहेत. पोलीस भरतीबाबत शासनानं 7,000 मुलांना नियुक्तीचं पत्र दिलं आणि नंतर त्यांना वेटिंगची पत्र आहेत. चुकून झालं असे सांगून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलांची फसवणूक केली, असा आरोप यावेळी सुप्रिया सुळे यांनी केलाय. यावेळी बोलताना आमदार संजय जगताप म्हणाले की स्वराज्य निर्मितीचे स्वप्न राजमाता जिजामाता यांनी केले. अहिल्यादेवींनी देशातील 3,500 मंदिराचा जीर्णोद्धार केला. राणी लक्ष्मीबाई, इंदिरा गांधी, मदर तेरेसा, कल्पना चावला, सावित्रीबाई फुले अनेक महिलांनी देशासाठी काम केलं. खासदार सुप्रिया सुळे ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतायत. जागतिक महिला दिनानिमित्त देशातील सर्वच कर्तृत्ववान महिलांचा आदर केला पाहिजे असं सांगितलं. महाराष्ट्र फेस्कॉमचे माजी अध्यक्ष अरुण रोडे यांनी लॉकडाऊन नंतर ज्येष्ठ नागरिकांच्या रेल्वे प्रवासातील सवलती केंद्र शासनानं काढून घेतल्या. यावर्षीच्या अंदाजपत्रकात ज्येष्ठांसाठी काहीही तरतूद करण्यात आल्या नाहीत. ज्येष्ठांच्या सवलती पुन्हा मिळाव्यात यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला, मात्र शासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं. खासदार सुप्रिया सुळे आणि जया बच्चन यांनी या विषयावर संसदेत आवाज उठवला. तसेच राज्यातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबियांना राज्य शासन 1300 आणि केंद्र सरकार 200 रुपये असे 1500 रुपये देते. मात्र केंद्र सरकारनं हे 200 रुपये देणं बंद केलंय. रिझर्व्ह बँकेत ज्येष्ठ नागरिकांचे 110 कोटी रुपये अनक्लेम म्हणून पडले आहेत. त्यांच्या व्याजातून 200 रुपये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबियांना केंद्र शासनानं द्यावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार संजय जगताप, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुदामाप्पा इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष माणिक झेंडे पाटील, उपाध्यक्ष पुष्कराज जाधव, जयदीप बारभाई, प्राचार्य नंदकुमार सागर, फेस्कॉमचे राज्याचे माजी अध्यक्ष अरुण रोडे, फेस्कॉमचे हनुमंत कुंभार, डॉक्टर मिलिंद सरदार, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक फेस्कॉमचे ग्रामीणचे अध्यक्ष श्यामकाका पेशवे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जय मल्हार ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्यामकाका पेशवे यांनी केले, तर सूत्रसंचालन पांडुरंग कोरपड, सुहास बारभाई, आभार हरिश्चंद्र कराळे यांनी मानले.
त्याच्यासाठी खरं तर मी निवडून जाते. आणि मला खरंच तुमचं भाषण करताना दोन गोष्टी जाणवल्या. ज्येष्ठ नागरिकांचे सगळ्यात दोन महत्वाचे प्रश्न काय या देशामध्ये, एक म्हणजे रेल्वेचं जे तुम्ही मांडलं ते, आणि दुसरं EPS 95 पेन्शनरचा जो विषय आहे तोही प्रलंबित आहे. आणि हे दोन्ही प्रश्न सातत्याने आम्ही सगळ्यांनी पार्लमेंटमध्ये मांडलेला आहे. मला हा विश्वासच बसत नाही तुम्हाला जे उत्तर दिलं. मी तुम्हाला सोप्या शब्दात सांगते. त्यांनी तुम्हाला सांगितलं की रेल्वे मंत्रालय घाट्यामध्ये आहे म्हणून ते तुमचं काम करू शकत नाही. आता मला सांगा, जर एवढा लॉस जर चालला असेल तर ह्यांना तुम्हाला डिस्काउंट द्यायला पैसे नाही, पण नवीन बुलेट ट्रेन न मागता करण्यासाठी पैसे. दुसरी त्यांची लाडकी ट्रेन म्हणजे तिचं नाव काय आहे? वंदे भारत. आता मला तुम्हाला माहितीसाठी सांगते, वंदे भारत ट्रेन झाली पाहिजे का? तर झाली पाहिजे. मी त्याचं स्वागत करते का? मी स्वागत करते. पण एक प्रश्न मला पडतो की वंदे भारत ट्रेन मध्ये जर 2000 सीट असतील तर ती इतक्या वेगाने जाते आणि इतकी महाग आहे की 10% सीट पण कुणाला परवडत. ती मुंबईवरनं सोलापूरला जाते, 2000 सीटच्या ट्रेनमध्ये 40-50 लोक पण नसतात. आता हा ह्या देशामध्ये वंदे भारतची गरज आहे का गरीब रथची गरज आहे, याचं उत्तर मला कोणीतरी. आता गरीब मेट्रो तुम्ही बोला, त्याच्यामुळे माझा विकासाला विरोध नाही, माझा वंदे भारतला विरोध नाही, पण मला खरंच सांगा की मुलांच्या शिक्षणाचे पैसे भराल का चांदीचं ताट विकत घ्याल?
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.